ढोल ताशे आणि डॉल्बीच्या ठेक्यावर कोल्हापुरात विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ. कोल्हापुरात श्री तुकाराम माळी गणपतीच्या पूजनानं मिरवणुकीला प्रारंभ. कोल्हापूरचा पहिला मानाचा गणपती श्री तुकाराम माळी तालीम मंडळाच्या गणेश मिरवणुकीला आज मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. खासदार शाहू छत्रपती महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ फोडून मिरवणुकीचा शुभारंभ झाला. ढोल ताशांचा गजर आणि कोल्हापुरी फेटे परिधान केलेल्या कार्यकर्त्यांच्या उत्साहानं शहरात मोठ्या उत्साहात विसर्जन मिरवणूक सुरू झाली आहे. पालखीतून मानाच्या गणपतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी कोल्हापुरी पेहरावात सहभागी झाले होते.
कोल्हापूरला एक ऐतिहासिक परंपरा आहे, शाहू महाराजांची ही भूमी आहे आणि इथून गणरायाचे विसर्जन मिरवणूक अत्यंत उत्साहानं लाखो लोक आज या जिल्ह्यातली कोल्हापूरमध्ये येतात या मिरवणुकीचा आनंद घ्यायला आणि गणरायाची प्रार्थना करतात की माझ्या आयुष्यातली सगळी विघ्न दूर हो. आमची अपेक्षा गणरायाचरणी प्रार्थना एवढीच आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची विघ्न दूर होत, महाराष्ट्रातली बेरोजगारी हटली पाहिजे, अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि ही सगळी विघ्न होऊन दूर होऊन महाराष्ट्र एक सुजलाम सुफलाम राज्य म्हणून पुढे येऊ अशी आमची गणरायाचरणी प्रार्थना. नाही, बाप्पांना खरी सुदबुद्धी शासनाला द्यावी आणि केंद्राकडे हा विषय घेऊन पन्नास टक्क्याची कॅप ओलांडून मराठा समाजाला जे कायदेशीर या ठिकाणी अपेक्षित आहे ते करण्याची सुदबुद्धी सरकारला द्यावी अशी अपेक्षा. मला वाटतं सरकारमध्ये दोन गट पडलेले आहेत. विखे पाटील एक गोष्ट बोलतायत आणि छगन भुजबळ एक बोलतायत. सरकार म्हणून एक वाक्यता पहिली सरकारमध्ये आणली पाहिजे की नेमकं सरकारची भूमिका काय आहे आणि म्हणून सरकारने स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की नेमकं यामध्ये आश्वासन काय दिलेलं आहे, काय करणार आहे. एक मंत्री एक बोलतात, दुसरे मंत्री एक बोलतात, म्हणजे आता सरकारमध्ये जॉईंट कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी ही दिसत नाही, हे साधारणपणे वक्तव्यातून दिसून येते.
भुजबळांबरोबर आपलं काय बोलणं झालं?
नाही नाही आमचा बोलायचा काही विषय येत नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.